फैज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच द इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनिअरिंगतर्फे महिला दिनाचा कार्यक्रम भानुदास चव्हाण सभागृह येथे घेण्यात आला.
आत्मबलाचा अभाव असेल तर स्त्री कधीही पुढे जाऊ शकत नाही. आता ग्रामीण स्त्री आणि शहरी स्त्री असा जरी भाग केला तरी शिकून सवरून आम्ही काही गोष्टी चोरून मारून लपूनच ठेवतो, परंतु ग्रामीण महिला दोन दोन हात करायला तयार होते. तिच्याजवळ शिक्षण आहे का हो? म्हणून शिक्षणाने शहाण्याच होतील असंही नाही. शिक्षणाने साहस आलं पाहिजे, तिच्याजवळ आत्मबल आलं पाहिजे आणि तिचा निर्णय तिला घेता आला पाहिजे. त्या काळात बारा वर्षानंतर मी माझ्या वडिलांना म्हणाले, एक तर लग्न करीन जो बारा वर्ष थांबला त्याच्याशी, मेहताब पठाण नावाच्या माणसाशी, नाही तर मी लग्नच करणार नाही. वडील संपलेले असतीलच, माझी जागा घेते. अहम रुद्राय, मी कोण आहे? अहम रुद्राय धनुरात्नोमी ब्रह्मद्वेषे शके इंद्रबाहू अहम जनाय समंदे कृष्णम्यहम धावा पृथ्वी आदिवेश. मीच रुद्राचा धनुर्धारी भुजा असते, स्त्रीच असते. माणूस म्हणून म्हणायची गरज नाही, तिच्यात पुरुषार्थ आहे. मीच ब्रह्माचा द्वेष करणाऱ्या शक्तीला प्रत्युत्तर, मीच धरती आकाशात प्रविष्ट होते. म्हणून स्त्री स्त्री मातृभावाच्या रूपात नसून काय एकच घेऊन बसले, ती मातृ रूपात आहे, मातृ, अरे ती एवढ्या विविध रूपात आहे. नारी केवळ मातृभावात.
आणि माझे तरुण मित्रमैत्रिणी सगळ्यांना माझा नमस्कार. एक दोन दिवसापूर्वी एक कार्यक्रम झाला एका हॉस्पिटलमध्ये. त्यावेळेला मी सांगितलं होतं, सुरुवातच अशी केली होती की मला काय नाही व्हायचं हे मी ठरवलं होतं पक्कं. तर मला व्हायचं नव्हतं डॉक्टर आणि मला शिक्षक. आणि असं म्हणतात की नशिबाने या दोन्ही क्षेत्राशी निगडीत या क्षेत्रात मी आले, जिथं डॉक्टरचा संबंध रोज पडतो आणि जिथं शिक्षणासाठी मी शिक्षक पेशा निवडला पुढे. पण काय करायचं नाही हे ठरवल्यानंतर काय करायचं हे नक्की ठरवलं होतं आणि मला.
जालना. सर्वांना जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज आपण जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांचे सत्कार केले. सत्कार मूर्तींचं खूप खूप अभिनंदन. ज्यांचे सत्कार झाले ते खूप भाग्यवान, ज्यांचे नाही झाले ते त्याच्यापेक्षा भाग्यवान, पुढच्या वर्षी सत्काराला पात्र ठरतात म्हणून.
आपण आपलं काम करीत असताना प्रामाणिकपणे काम केलं की यश आपली वाट बघत असतं. आताच बोलताना मॅडम म्हणल्या, आपल्या अगोदर तीन चार वक्त्या बोलल्या सत्कार मूर्ती. एक सर सगळ्यात पहिलं सरांचं अभिनंदन. सगळेच व्यक्ती चहा करतात, पण सरांना मी चहा करतो हे मान्य केलं, हे पण खूप मनाचा मोठेपणा आहे, म्हणून सरांचं अभिनंदन. दुसरे आपल्या ज्या मॅडम बोलल्या त्यांनी पण खूप सुंदर आपल्या पुढे मार्गदर्शन मांडलं. तिसऱ्या मॅडम बोलल्या त्यांनी पण, चौथ्या मॅडम बोलले की मला इंजिनियर व्हायचं होतं पण मी इंजिनियर झाले नाही, माझं स्वप्न होतं. मॅडम तुम्ही शिक्षणाच्या करिअरवरती स्वप्न बघितलं, पण मी एक शेती करताना मला चांगली शेती करायची, चांगली उद्योजक व्हायचं हे स्वप्न बघितलं होतं, कारण मला अक्षराची ओळख नाही, मी शाळेतच गेले नाही, पण एक मनाचा आत्मविश्वास होता की कुठल्या क्षेत्रामध्ये आपल्याला करिअर करता येतंय. प्राथमिक शिक्षण घेण्यासाठी वयाची मर्यादा आहे, पण जीवन चांगलं जगायचं प्रशिक्षण घेण्यासाठी कुठली वयाची मर्यादा नाहीये. म्हणून जीवन चांगलं जगायचं शिक्षण घेतलं आणि आजपर्यंत दोघा पती पत्नीला, माझं नाव सीता आहे, माझ्या मालकांचं नाव राम आहे, राम सीता आम्ही दोघं सोबत आलेलो आहे. आणि हे सगळा इतिहास घडला असेल तर माझ्या रामने मला शिकवलं म्हणून हे सगळं काही घडलंय. आणि एक छोटूसा आवळा प्रक्रिया उद्योग टाकला दोन हजार तीन मध्ये दोनशे रुपये भांडवलामध्ये. आज आवळ्याचे चौदा प्रोडक्ट आहेत. माझा तीन देशाला दौरा झालाय. मला आजपर्यंत एकशे पंचेचाळीस पुरस्कार मिळाले संस्थेच्या असतील, शासनाच्या असतील. नऊ तोळे चांदी बक्षीस मिळाली, दोन तोळे सोनं बक्षीस मिळालं, पुन्हा दान बी करून टाकलं. म्हणून आपण काम करीत असताना प्रामाणिकपणे काम केलं.
A very warm good evening to one and all present here. First of all, I will say thanks to the chairperson and secretary of Institute of Technology, Institute of Engineers, that they have organized such a wonderful, well-planned program to celebrate Women's Day. आज वुमेन दिवस, खूप साऱ्या महिलांनी आपले आपले मनोगत मांडले ते आणि त्यांना कदाचित वेळ कमी पडत होता, कारण they have many more things to speak. I would like to add the women, those who have been felicitated here, and the women and students, those who are sitting in front of me, let me tell you, we all have achieved what we were dreaming for.
सौ सीताबाई रामभाऊ मोहिते, राहणार सिंधी काळेगाव, तालुका जिल्हा जालना.
काय सांगता आज महिला दिनानिमित्त?
महिला दिनानिमित्त एकच सांगू इच्छिते की आज रोजी एक दिवस महिला दिन साजरा करण्यापेक्षा पुरुष आणि महिला दिन दोन्ही साजरा व्हायला पाहिजे, कारण पुरुषांशिवाय महिला अर्धी आहे आणि गरज आहे समाजामध्ये की एक दिवस महिला दिन साजरा करून भागत नाहीये, दररोज महिलांना सुरक्षा हो पाहिजे आणि महिलांनी सुद्धा त्या सुरक्षेमध्ये सगळ्या गोष्टीत सहभागी झालं पाहिजे. आणि मुलींना हे जे अत्याचार घडतात हे सुद्धा याला सुद्धा थोडा आळा घातला गेला पाहिजे आणि मुलींचे सुद्धा सगळ्या गोष्टीच्या सगळ्या अंगाने विचार केला गेला पाहिजे आणि सगळ्यांनी ह्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. आज रोजी महिला सुरक्षित नाही, तर महिला सुरक्षित राहण्यासाठी सर्वांना सुद्धा याच्यामध्ये भाग घ्यावा लागणार आहे. सर्वांना सुद्धा याच्यामध्ये मोठ्या हिरिरीनं भाग घेऊन काम करणं गरजेचं आहे.
नांदेड़ से मैं निवृत्त हो चुकी हूँ, प्रोफेसर थी, हिंदी विषय पढ़ाती थी, प्राचार्य भी हुआ है. आज महिला दिन के औचित्य पर मराठी बोलू का?
चालेल.
या औचित्याच्या निमित्ताने या इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटने महिलांचा, कर्तबगार महिलांचा सत्कार केला. त्यात आम्हाला सन्मानित करण्यात आलं. सन्मान होतोच महिलांचा, चांगल्या कार्याचा सन्मान करणे हा सुद्धा एक समाजासाठी आदर्श आहे. मला असं आवर्जून सांगावं वाटतं की आपण सारखी ओरड करतो की स्त्रियांना आज परिस्थिती चांगली नाही आहे, पण प्राचीन काळापासून जरी तुम्ही पाहिलात तर स्त्री कधीही सुरक्षित नव्हती. परंतु स्त्रीला आपण नेहमी हे शिकवत आलो की तू सुरक्षित राहू नको, सुरक्षित राहा. ज्या ज्या वेळेला पुरुषांनी तिला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला त्या त्या वेळेला ती दुर्बल ठरली. ज्या वेळेला स्त्री ही स्वरक्षित होईल त्यावेळेला ती आत्मनिर्भर होईल आणि आत्मनिर्भर झाली तर तिच्यावरचे अत्याचार कमी होतील, मी या मताची आहे. म्हणून तिचं आत्मबल वाढलं पाहिजे, ती सुरक्षित राहण्याच्या छावणीतून निघून सुरक्षित होण्याच्या ताब्यात ती गेली पाहिजे आणि स्वतःचं संरक्षण स्वतः कसं करता येईल यासाठी ती अधिक सजग झाली पाहिजे. एखाद्या रात्री बेरात्री स्त्री बाहेर निघू शकत नाही असं आपण वारंवार गळा काढून सांगतो, परंतु आज परिस्थिती अशी आहे की कुठलाही पुरुष आज रात्री एकटा बाहेर निघू शकत नाही. पुरुषालाही जेव्हा मारतात, त्याच्यावर अत्याचार होतात शारीरिक, तेव्हा त्याला कोणीही बलात्कार हा शब्द वापरत नाही, परंतु स्त्रीला सांगतात की एकटी गेलीस तर तुझ्यावर बलात्कार होईल. बलात्काराचा अर्थ काय होतो? शारीरिक अत्याचार होणे. म्हणून स्त्रीला हे सांगा की अत्याचारित घटना घडल्या तर त्या पुरुषांनाही होतात, स्त्रियांनाही होतात. आपलं आत्मबल प्रबळ ठेवा, सुरक्षित राहू नका, सुरक्षित बना. आणि सुरक्षित बनण्यासाठी जेवढं काही आपल्याला करता येईल ते आपण केलं पाहिजे आणि आपल्यामधला आत्मसन्मान व आत्मबल आपण वाढवलं पाहिजे. एवढाच आजच्या दिवशी मी आपल्याला संदेश देऊ शकतो.
आशा शेरखानी कटके.
बाल कल्याण समिति के अध्यक्ष हूँ. आज इंस्टीट्यूट ऑफ इंजीनियर्स ने इतना बढ़िया कार्यक्रम महिलाओं के लिए और बच्चों के लिए ऑर्गेनाइज किया, इसके लिए तो सबसे पहले मैं उनका धन्यवाद देती हूँ. महिलाओं के लिए इस तरह से बार बार कार्यक्रमों का आयोजन होना बहुत ज़रूरी है, जिससे कि महिलाओं में प्रोत्साहन आएगा, आत्मविश्वास आएगा और उन्हें उनके किए हुए कार्य की प्रशंसा होना ये समाज की आज की ज़रूरत है. ये खुद को तो एक तरह से क्रेडिट है ही है, साथ में वो समाज के लिए भी कुछ करे, समाज के लिए भी एक ऐसा एक आदर्श निर्माण करे और समाज के लिए भी एक लेसन दे, जैसे समाज में होने वाले महिलाओं और बच्चों के साथ होने वाले अत्याचार है. इन दिनों साइबर क्राइम से रिलेटेड जो अपराध प्रॉब्लम्स जो महिलाओं में हो रहे हैं वो कम होना भी उतना ही ज़रूरी है. इसके ऊपर भी अलग अलग माध्यमों के से अलग अलग ऑर्गेनाइजेशंस के माध्यम से प्रोग्राम हो, ताकि महिला दिन पर इस तरह की जनजागृति होने के माध्यम से ये प्रॉब्लम रोके जा सके, कम किए जा सके. और इस तरह के कार्यक्रमों के माध्यम से सभी महिलाओं में आत्मविश्वास आता है, एक दृढ़ संकल्प तैयार होता है और उन्हें गर्व होता है कि आज तक इन परिस्थिति को सामना करते हुए वो इस मुकाम पर पहुंची है कि दूसरे लोग, इंस्टीट्यूशंस उनके सराहना कर रहे हैं. आप सभी को धन्यवाद.
Honorary Secretary, Institution of Engineers India, Maharashtra State Centre. मला महिला दिनाच्या निमित्त, आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्त सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं आहे की आता <clears throat> आपण समानता समानता करतोय, पण ज्या पद्धतीने महिलांवर अत्याचार होत आहेत आणि आपल्याकडे जे कायदे आहेत ते खूपच कमजोर आहेत असं.